नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. एकंदरीतच सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिला आणि त्यानुसार राष्ट्रपतींपर्यंत जे विधेयक राज्य सरकारांकडून पाठवण्यात आलं असेल त्याच्यावर 3 महिन्याच्या आत विचार करून त्याला एक तर संमती द्यावी आणि संमती द्यायची नसेल तर त्याची कारण नोंदवावीत, हा जो आदेश दिलाय त्याच्या विरोधामध्ये संतप्त प्रतिक्रिया येणं हे अतिशय स्वाभाविक होतं. त्याची सुरुवात जी केली ती अर्थातच उपराष्ट्रपती धनखड यांनी, आणि धनखड यांच्या मागून पूर्वीचे कायदे मंत्री आणि आताचे सध्याचे मायनॉरिटी मंत्री किरण रिजिजू यांनी सुद्धा त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलं. म्हणजे किरण रिजिजूंचा इतिहास असा की जेव्हा श्री धनंजय चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयाचे प्रमुख न्यायाधीश म्हणून त्यांनी शपथ घेतली, त्याच्यानंतर नव्या न्यायाधीशांच्या नेमणुका करायच्या होत्या, त्यावेळेला चंद्रचूड यांनी काही नावांचा आग्रह धरलेला होता आणि रिजिजू यांनी त्याला कडाडून विरोध केलेला होता. आणि त्याच्यात त्यांनी असं म्हटलं होतं की तुम्ही नावं पाठवायची आणि काही न करता आम्ही सही करायची असं होऊ शकत नाही, मला त्याच्यावर विचार करावा लागतो आणि जी काही सुरक्षेसाठीची जी कारणं असतील त्या कारणांसाठी जर का काही नावं वगळण्याची गरज असेल तर ते मी करत राहणार, तुमची शिफारस आली म्हणून मी सही करीन अशातला भाग नाही. तो एक वाद असा व्यवस्थित रंगलेला होता. त्यामुळे रिजिजू यांना थोडाफार सराव आहे असं आपण म्हणू शकतो ह्याच्यामध्ये. तर पहिले धनखड, मग रिजिजू, आणि ह्याच्यामधून एक धक्का मिळाला न्याय संस्थेला, व्यवस्थेला मी म्हणेन, कारण त्याच्या आणि ही सगळी पार्श्वभूमी जी आहे म्हणजे एका बाजूला तो निकाल आला आणि दुसऱ्या बाजूला वक्फ बोर्डाचं जे अमेंडमेंट बिल होतं त्याच्यावरती सुद्धा सुनावणी चालू होती. आणि सुरुवातीच्या काळामध्ये कशी ज्याला म्हणतात रस्सीखेच झाली ते आपल्या त्याच्यावर मी व्हिडिओ सुद्धा केलेला आहे. तर ही सगळी जी पार्श्वभूमी आहे ते झालं कसं मुळात नेमकं, ह्या दोघांच्या वक्तव्यानंतर न्यायव्यवस्था थोडीफार धक्क्यात होती, ती सावरत. धनखडांनी तर अगदी म्हणजे तोफ डागली लिटरली. एक महिन्यापूर्वी तुमच्याकडे त्या न्यायाधीशांच्या घरामध्ये नोटांचा डोंगर मिळाला आणि त्याच्यावरती अजून FIR सुद्धा झालेला नाही असं धनखड जेव्हा म्हणतात त्याचा अर्थ स्पष्ट आहे की तुम्हाला एक महिना लागलाय, अजून तुम्हाला FIR करता येत नाही आणि तुम्ही राष्ट्रपतींना विधेयकावरती सही करा 3 महिन्याच्या आत म्हणून स्वतः मुदत देताय, तेव्हा स्वतःसाठी तुमचे नियम कुठे आहेत? मुळामध्ये एक लक्षात घ्या, हा तो एक गुन्हा घडलेला आहे आणि तो जो गुन्हा घडला त्याचा तपास एक्सपर्ट मंडळी करतात. एक्सपर्ट कोण असतात? तर पोलीस असतात, कारण त्यांना त्याचा सराव असतो. त्या टीमला बोलवून त्यांच्या हातामध्ये चौकशी का सोपवली गेली नाही हा प्रश्न जनता विचारत होती, त्याला अजून उत्तर मिळालेलं नाहीये. आणि तुम्ही इथे ज्याला म्हणतो ना आपण लोकासंगे ब्रह्मज्ञान, तशी परिस्थिती आली. आणि ज्या वेळेला धनखड यांच्यासारख्या अत्यंत उच्च पदावरची, संविधानिक पदावरची व्यक्ती त्याच्यावरती टीका करताना दिसली आणि त्यानंतर किरण रिजिजू त्याच्यावर बोलताना दिसले, ह्यानंतर संपूर्ण जनतेला थोडा धीर आला. कारण एकंदरीतच न्याय व्यवस्थेची जी काही अवस्था आहे त्याच्या बाबतीमध्ये जनतेच्या मनामध्ये प्रचंड नैराश्य आहे. आपल्या समोरचे जे प्रश्न आहेत ते तडीला लावू शकत नाही आपण. भरमसाठ पैसा जो ओतू शकतो त्यालाच न्याय संस्थेकडून न्याय मिळू शकतो अशी धारणा लोकांची झालेली आहे. आणि ते सगळं जे फ्रस्ट्रेशन आहे, ते सगळं जे नैराश्य आहे ते या दोन बातम्यांवरती येणाऱ्या कॉमेंट्स मधून आपल्याला दिसत होतं. पण मामला तिथेच थांबला नाही. भाजपचे खासदार त्यांनी देखील त्याच्यावरती टीका केली आणि ती टीका केल्यानंतर मात्र सगळ्यांचे बांध फुटल्यासारखे झाले. ही टीका करणारे जे खासदार होते ते काही सामान्य खासदार नाहीयेत. ते आतापर्यंत अशा प्रकारची भूमिका अत्यंत स्पष्टपणे मांडणारी ही नावं होती आणि त्याच्यामधून मग न्यायव्यवस्थेला सावरणं कठीण केलं. म्हणजे त्यांनी अगदी जो मुद्दा मांडला त्याच्यामध्ये स्पष्ट आहे, त्यांनी सांगितलं की न्याय व्यवस्था जर अशा प्रकारे वर्तन करत असेल तर मग एक प्रकारे जातीय तेढ निर्माण होऊ शकते आणि ती जर का तेढ निर्माण झाली आणि त्याचं पर्यवसान काही घटनांमध्ये घडलं तर त्याला जबाबदार न्याय संस्था असेल, इथपर्यंत हे साहेब गेलेले आपल्याला दिसले. त्याचं समर्थन तसं केलेलं म्हणजे लोकांनी तर केलं, जरूर केलं, त्याच्यामध्ये काही वादच नाही. जे पत्रकार मंडळी आहेत आणि ज्यांना तुम्ही अगदी गोदी मीडिया म्हणाल ते पत्रकार हिरिरीने पुढे आले आणि त्या सगळ्यांना त्यांनी उत्तम प्रकारे साथ दिली, हे आपल्याला त्या सगळ्या पोस्टमधून बघायला मिळालेलं असतं. निशिकांत दुबे यांचं हे वक्तव्य प्रसिद्ध झाल्यानंतर त्यांना वारेमाप प्रसिद्ध मिळाली. अनेक लोकांनी त्यांचा जो व्हिडिओ आहे तो शेअर केला, त्यांचं म्हणणं त्याला ठळक प्रसिद्धी मिळाली. यानंतर एक घटना अशी घडली की त्याच्यामध्ये भाजपचे अध्यक्ष श्री JP Nadda यांनी मात्र वेगळा सूर लावला आणि त्याच्यामध्ये त्यांनी ज्याला म्हणतात ना पल्ला झाडलिया म्हणतात, म्हणजे हे आमचा काही संबंध नाही, पक्षाचं मत काय असं नाहीये, ते त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं, परंतु पक्ष मात्र ह्यांच्या सोबत नाहीये असं स्पष्टीकरण नड्डा यांनी देऊन टाकलं. त्याच्यानंतर नड्डा ह्यांच्यावरती सुद्धा टीकेचा पाऊस पडला, कारण त्याला परत एकदा पार्श्वभूमी आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला नड्डांनी एक वक्तव्य केलं की भाजपला आता संघाच्या मदतीची गरज नाही, भाजपकडे स्वतःकडे सगळी शक्ती उभी आहे आणि आम्ही ती पणाला लावलेली आहे, त्याच्यामुळे संघाच्या मदतीशिवाय आम्ही निवडणूक लढवू शकतो असं ते बोलले. आणि त्याच्यामुळे हिरमुसलेले जे संघाचे स्वयंसेवक होते त्यांनी त्या प्रक्रियेमध्ये भाग घेतला नाही. सबब भाजपची जी संख्या आहे ती 240 वरती येऊन सीमित झाली. त्याच्यानंतर नड्डा यांच्यावरती प्रचंड टीका झालेली होती की मुळात हे वक्तव्य करायची गरज काय वगैरे वगैरे. तर अशाच प्रकारचं वक्तव्य नड्डांनी केलेलं आहे की काय अशी लोकांच्या मनात शंका आली. कारण नड्डांनी नुपूर शर्माच्या वेळेला सुद्धा अशाच प्रकारे पक्षाची भूमिका वेगळी असल्याचं मांडलेलं होतं. नुपूर शर्मांनी जे विधान केलं टीव्हीच्या प्रोग्राममध्ये, त्यांचा तो आवेश आणि बोलण्याची पद्धत ह्याच्यावर कोणाचं हरकत असू शकते. त्यांनी जे सांगितलं त्याच्या सत्यासत्यतेबद्दल कोणीच बोललं नाही, परंतु त्याच्यामुळे जी जातीय तेढ निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण झाली आणि त्याच्यावरती न्यायसंस्थेने सुद्धा तशाच प्रकारचे ताशेरे झाडले. पुढे परदेशामधून सुद्धा जेव्हा रिॲक्शन्स यायला सुरुवात झाली तेव्हा भारत सरकारला तो सगळा मामला जो आहे तो गुंडाळावा लागला. अगदी म्हणजे ह्या सगळ्या घटना ज्या आहेत म्हणजे कोणीतरी एखादा अति उत्साहामध्ये भाजपचा खासदार बोलून जातो आणि मग पक्ष सारवासारव करतो आणि मग तो जो कोणी खासदार बोलला असेल त्याच्या उत्साहावरती विरजण पडतं. असं जर एक चित्र जे निर्माण झालेलं आहे त्याचा सुद्धा लोकांना उबग आल्याचं दिसलं. पण तुम्ही जर का एकंदरीत विचार केलात की अजून सुद्धा लक्षात घ्या तुम्ही, कुठेही त्या खासदारांनी माघार घेतलेली दिसली नाही आपल्याला. म्हणजे निशिकांत दुबे, नड्डांचं वक्तव्य आल्यानंतर निशिकांत दुबे यांच्या भूमिकेमध्ये काही फरक पडलाय का? त्यांनी असं म्हटलं का की नाही माझी चूक झाली, खासदार म्हणून मी हे बोलायला नको तो, हे माझं वैयक्तिक मत आहे वगैरे वगैरे स्पष्टीकरण तुम्ही वाचलं का कुठे? तुम्ही वाचलं नसेल. मग त्याचाच अर्थ मला असा वाटतो की एकंदरीतच आधी फिल्डिंग लावण्यात आली, लक्षात घ्या, आधी फिल्डिंग लावण्यात आली आणि मग दुबेंना सांगितलं तू मार फटका चांगला. दुबेंनी फटका मारल्यानंतर मग नड्डांनी जाऊन त्याच्यावर सारवासारव करायची, हे सगळं आधीच ठरलेलं असेल कदाचित, कदाचित मी म्हणते. म्हणजे जसं काँग्रेसचा आरोप आहे, म्हणजे आरोप काँग्रेस करतं की त्या बाबरी मशिदीसाठी संपूर्ण पक्ष संघटना जी आहे ती तिकडे अयोध्येमध्ये गेलेली होती 1992च्या सुमार त्या 6 डिसेंबर रोजी.
त्यावेळी वाजपेयी मात्र तिथे नव्हते आणि ते दिल्लीमध्ये होते. आणि त्याच्यानंतर त्यांना विचारलं की तुम्ही इथे का, मुझे बोला गया है की आप दिल्ली में रहो, आप वहां पर मत जाइए. असं एका कोणीतरी सांगितलं की बाबा वाजपेयींना हे असं सांगितलं गेलं आणि ते दिल्लीमध्ये बसलेले होते. तेव्हा तिथून मग वाजपेयींचं आलेलं जे विधान आहे त्याच्यावरती मग मल्लीनाथी झाली आणि मग त्याचं ती कशी पडली त्याच्यावरती नाही आम्ही आवाहन केली पण जमाव काही ऐकायला तयार नव्हता वगैरे वगैरे, जे सगळा प्रकार झाला आपल्याला तो सगळा प्रकार आठवत असेल. तर अशी जी ही एकंदरीत मोदी सरकारने फिल्डिंग लावून न्याय व्यवस्थेला कोंडीत पकडलेलं आपल्याला दिसतं. आणि ही मी तर शब्द जे आहेत ते क्रिकेटचे वापरते म्हणून थोडीशी आपण उपमा पुढे नेऊ आणि त्याच्यामध्ये आपल्याला असं म्हणता येईल की हा जो सामना आहे ना हा मर्यादित षटकांचा सामना आहे. मर्यादित षटकांमध्येच तुम्हाला प्रभावी ठरायचं असेल तर एक एक बॉल महत्वाचा असतो, एक एक चाल तुमची महत्वाची असते. आणि म्हणून हे सगळं जे लावलं गेलं तो मर्यादित षटकांचा सामना मी का म्हणते, कारण इफेक्टिव्हली 9 मे हा कदाचित सध्याचे जे सरन्यायाधीश आहेत त्यांचा कामाचा शेवटचा दिवस असू शकतो. म्हणजे तारखेनुसार 13 मे आहे, परंतु ज्या आधी काही रजा वगैरे येत आहेत आणि त्यानुसार जर का तुम्ही गणित बांधलं, अगदी धरून चला 13 मे, 13 मे जरी म्हटलं तरी आज 21 एप्रिल तारीख आहे, म्हणजे आणखी 9 दिवस, 9 आणि 13, 3 आठवडे न्यायसंस्था जी आहे ती कोंडीत आहे, लक्षात घ्या. पण तुम्ही म्हणाल न्यायसंस्था कशासाठी कोंडीत, ते जर का एवढे अग्रेसर झाले आणि आक्रमक झालेले दिसले तुम्हाला वकफच्या साठी, आणि अगदी असं काही जण म्हणतात जे तिथे उपस्थित होते की त्या दिवशी म्हणजे अगदी स्थगिती आलीच असती किंवा सरकारवरती बंधन घालणारे काही आदेश सुद्धा आले असते, मग तसं असताना सुद्धा प्रत्यक्षात न्यायालयाने तसं केलेलं नाहीये. आणि थोडंफार आपले जे अटॉर्नी जनरल आहेत त्यांचं ऐकून त्यांनी एक विधान केलेलं दिसलं, ठीक आहे तुमच्या स्टेटमेंटसाठी आम्ही थांबतो वगैरे वगैरे. ह्या सगळ्यातून जे एक न्याय व्यवस्था कोंडीत आलेली आहे आणि ती अडचण कसली आहे लक्षात घ्या. अडचण ही केवळ त्या महिन्याभरापूर्वी वर्मांच्या घरामध्ये काय झालं ही अडचण आहे का केवळ, तर ती अडचण आहे असं मला वाटत नाही. आता खन्ना यांनी जाहीर केलेलं आहे की नाही आता जे मॅटर मी पूर्ण करू शकणार नाही ज्याची सुनावणी, त्या मॅटरमध्ये मी बसणार नाही वगैरे वगैरे. त्याचाच अर्थ असा की त्यांनी आपलं अंग वकफच्या सुनावणीमधून काढून घेतलेलं आहे.
हे काही संकेत असतात, लक्षात घ्या. खन्ना यांनी आपला पुढचा वारसदार कोण असावा, म्हणजे सक्सेसर म्हणू आपण त्याला, की पुढचे सरन्यायाधीश म्हणून कोणाची निवड व्हावी ह्याच्यासाठी एक शिफारस पत्र लिहिण्याचा प्रघात आहे आपल्याकडे आणि तो प्रघात पाळून खन्ना यांनी गवईंचं नाव सुचवलेलं आहे. गवई हे सध्याचे न्यायाधीश आहेत सुप्रीम कोर्टामधले आणि त्यांची नियुक्ती होणार हे प्रघातानी परत एकदा परंपरा आहे. सरन्यायाधीशांची शिफारस आल्यानंतर सरकार सहसा त्याच्यात आक्षेप घेत नाही. आतापर्यंत मोदींनी तुम्हाला कुठेही दिसणार नाही की ज्येष्ठता क्रम डावलून कोणाची त्यांनी नेमणूक केलेली आहे असं काही घडलेलं तुम्हाला आठवणार नाही. तेव्हा आता सुद्धा तसं काही घडेल अशी माझी अपेक्षा नाही, कोणाचीही अपेक्षा नाही. तेव्हा तरी सुद्धा मी जेव्हा कोंडी म्हणते तेव्हा त्याचा अर्थ असा आहे की ज्या प्रकारे एकंदरीत वातावरण निर्मिती केली गेलेली आहे त्याच्यामधून ही नेमणूक जी आहे ते सगळं तो सगळा जो अंक आहे नेमणुकीचा, नाटक चाललेलं आहे, त्या नाटकामध्ये तो एक अंक येणार आहे आणि तो अंक पार पाडेपर्यंत आणि जसं ती शिफारस आली त्यानुसार नेमणूक होऊन शपथविधी होईपर्यंत न्याय व्यवस्थेला उसंत घेणं गरजेचं आहे. ती त्यांची कोंडी आहे हे लक्षात घ्या. हे 3 आठवडे अतिशय महत्वाचे आहेत. या 3 आठवड्यामध्ये तुम्हाला न्याय संस्था पुन्हा आक्रमक झालेली फारशी दिसणार नाही. हा ते एक प्रयत्न करतील की ज्या त्यांच्या दृष्टीने महत्वाच्या खटले असतील त्याच्यामध्ये ते विलंबित करण्याचा प्रयत्न कदाचित करू शकतील. म्हणजे नवीन जे न्यायमूर्ती येतील त्यांना त्यांचं जे स्पेस मिळायला पाहिजे तो स्पेस त्यांना बऱ्यापैकी मिळू शकेल असे डावपेच किंवा अशा हालचाली केल्या जाऊ शकतात. पण हा त्याला म्हणतात ना खोपचीत पकडण्यासारखा प्रकार झालेला आहे. आजच्या घडीला त्यांनी ठरवलं तर कोर्टाची अवमानना आणि त्याच्यासाठी एक वेळ धनखडांना नोटीस जाणार नाही, एक वेळ रिजिजूंना नोटीस जाणार नाही, पण ते खासदार जे आहेत निशिकांत दुबे त्यांना मात्र अशी नोटीस जरूर जाऊ शकली असती. कारण त्यांनी जर कोर्टाने ठरवलं तर नोटीस मला सुद्धा येऊ शकते, तुम्हाला सुद्धा येऊ शकते. जो जो कोणी सोशल मीडियामध्ये ताशेरे झाडतो आहे त्या सर्वांना अशी नोटीस येऊ शकते. कोणी अडवलेलं आहे? त्यांचे अधिकार आहेत आणि त्यानुसार ते होऊ शकतं. कोर्टाची अवमानना झाली असं जर का त्यांना वाटत असेल तर कदाचित असं कोणासाठीही होऊ शकतं. पण तसं होऊ न देता तो संयम दाखवत आत्ताचा जो 3 आठवड्यांचा काळ आहे तो अशा प्रकारच्या वादविवादात आणि खळबळीत जाऊ नये ह्याची काळजी घेण्याची जबाबदारी पलीकडच्या गटावर गेलेली आहे. आणि म्हणून मोदींनी फिल्डिंग लावली आणि मग नड्डांनी जे स्टँड घेतलेला आहे तो महत्वाचा आहे. कुठच्याही क्षणी सरकार म्हणू शकतं की जो रुलिंग पार्टी आहे त्या रुलिंग पार्टीचं मत असं नाहीये, हे आम्ही आधीच स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे त्याचा जो इम्पॅक्ट आहे तो इम्पॅक्ट कसा, एक लक्षात घ्या तुम्ही की ही जी नाटकं असतात ना, ती नाटकं तुम्ही जर का वेळ आणली तर मोदी नाटकं सुद्धा करून दाखवू शकतात आणि त्याच्यात सुद्धा तुम्ही त्यांचा हात धरू शकणार नाही. हे मोदींनी आतापर्यंत अनेक वेळा सिद्ध केलंय. पण तरी सुद्धा वारंवार स्वतःवरती अशी पाळी आणायची आणि हात दाखवून अवलक्षण म्हणतात ना, तशी ही परिस्थिती आहे. पण असो, माझ्या मते तरी निदान ह्यापैकी कुठल्याही घटना घडणार नाहीत. गवई यांची जी नेमणूक आहे ती सुरळीतपणे पार पडेल आणि हे 3 आठवडे जे आहेत ते कुठल्याही खालवर होणाऱ्या घटना न घडता, म्हणजे ज्याला म्हणतो आपण अपहिवल्स किंवा खळबळजनक असा काळ हा जाईल असं मला वाटत नाही. कारण ज्या पद्धतीने 2 ते 3 दिवसामध्ये सुरळीतपणा आणायचा एक प्रयत्न जो दिसतो आहे त्यातून तुम्हाला दिसेल. आणि त्याच्यामध्येच आणखी एक मी म्हटलं तसं ते पत्र अचानक कसं काय प्रेसमध्ये आलं मला कळत नाही, की ते नोव्हेंबर पासून पडलेलं पत्र आहे आणि ते जे मार्च महिन्यामध्ये DOPT ला गेलं त्याला प्रसिद्धी आताच कशी मिळाली, हे सगळे प्रश्न आहेत मित्रांनो. आणि एकच संदेश अत्यंत स्पष्टपणे दिलेला आहे, एकच म्हणजे की तुम्ही जर का पुढे येणार असाल तर आम्ही पण शिंगावर घेऊ. ही ताकीद दिली गेलेली आहे, ही वॉर्निंग दिली गेलेली आहे आणि त्याचा अर्थ जो आहे तो पलीकडच्यांना सुद्धा कळतो. कारण तुम्ही जर का सीमारेषा ओलांडली, तुम्ही लक्ष्मण रेषा ओलांडली तर मग समोरच्यांनी तसं वागलं तर तुम्हाला तक्रार करायला जागा उरत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.